किती घाबरले रे मी हा. तुला काही माझे भानच राहत नाही हा. आणि हे मला सांग, कुठे गेला होतास तू आतापर्यंत हा?
हा, तू का म्हणून राहिली?
का म्हणून राहिले म्हणजे तुला कळत नाही का?
हा हा
हा, कुठे गेला होतास मला हे म्हणायचं. आणि तुला सगळ्यात महत्वाचं आज काहीतरी सांगायचं रे.
बाई, महत्व सांगायचं आहे, महत्वाचा सांगा, असा येलपाडाचा नसतो.
काय चांगलं बोलायचं हा? आणि काही म्हणायचं नाही मला, समजलं?
हा, अशी म्हणजे महत्वाची गोष्ट कोणती आहे बाई?
तुला ऐकायचंय की नाही?
हा,
खरंच ना सांगेन ना, तुला इतकं खुश होणार आहेस ना की खूपच.
सांग ना मग.
सांगू का बाळू, तू मला सांग, आपल्या प्रेमाला वर्ष आणि महिने किती झाले सांग ना लवकर.
हा हा हा, म्हणजे प्रेमाची गोष्ट का तुला नाही माहित आहे?
मग काय?
निवड प्रेमच करता येते.
हो, म्हणजे तुला काहीच माहित नाही, तू सांगणार आहेस की नाही?
हा
हा
बाई, तू जर अशी जर केलीस ना, एक जर महिना जर चुकला तर तुझी आपत अशी.
काय प्रेम करते मी तुझ्यावर मूर्ख, म्हणजे तू माझ्या प्रेमाची थट्टा करतेस.
बाई, थट्टा नाही आहे.
हा?
हा, तसं नसते म्हणून जग फसते.
मग सांग ना लवकर. हा?
हा, तसं नाही. एक दिवस जर तू जर गडबड जर केलीस ना बाई, तू चांगली वांग्यातच टाकणार आहेस.
काय तू सांगणार आहेस की नाही की माझ्या प्रेमाची थट्टा करणार आहे?
मग हा, बरे सांगतो, एक नाही दोन नाही बाई, आपल्या प्रेमाला 3 महिने झाले. हा, 3 नाही बाई, आणखी 6 महिने बाकी आहे.
फक्त तीनच म्हणजे
हा, हे 3 न ते 6 9 महिने होते. 9 महिने झाल्यानंतर मग काय होते माहित आहे? हा,
अजून प्रेम करते मी तुझ्यावर, समजलं? आणि तू माझ्या प्रेमाची थट्टा करतोयस रे. पण ए इकडे ना, पण लक्षात ठेव, तुला तर माहितीये या गुंजेवाई गावातले माझे पप्पा पाटील आहे, समजलं? आणि मला असं नाही वाटत की माझ्या पप्पाची इज्जत कोणाला माहीत झाली पाहिजे म्हणून. आणि त्यांची एकुलती एक मुलगी आहे मी, समजलं? श्रीमंत घराण्यातली एकुलती एक, म्हणून म्हणते माझ्या पप्पाला काहीही माहीत झालेलं पाहिजे नाही, समजलं? आणि हो, आजकाल तर तुला माहितीच आहे, दोन्ही भीतीला कान असतातच, म्हणून म्हणते कोणाला माहीत झालं पाहिजे नाही.
अजिबात नाही सांगायचं, अजिबात कुणाला नाही सांगायचं.
आणि झालं तर खरं
आपला प्रेम आपल्या दोघातच ठेवायचं, तिसऱ्याला माहित नाही करायचं.
खरंच ना?
हा,
अगं केसामंदी गजरा, अगं केसामंदी गजरा फिरत्यान गजरा वनदरा, केसामंदी गजरा फिरत्यान गजरा वनदरा. या पोरीचा बघण घ्या, बघण घ्या, नवा नवा करा. या पोरीचा बघण घ्या, बघण घ्या, नवा नवा करा. हे केसामंदी गजरा फिरत्यान गजरा वनदरा, केसामंदी गजरा फिरत्यान गजरा वनदरा. या पोरीचा बघण घ्या, बघण घ्या, नवा नवा करा. या पोरीचा बघण घ्या, बघण घ्या, नवा नवा करा. बघा बघा कशी पोऱ्यान चालतंय, चालताना हिची कंबर हलतंय. बघा बघा कशी पोऱ्यान चालतंय, चालताना हिची कंबर हलतंय. नागिनी वाणी अंग हे डुलतंय, नागिनी वाणी अंग हे डुलतंय, पोरांच्या तोंडात पाणी गळतंय. जसा चंद्राचा तुकडा, हिचा गोरा गोरा मुखडा. जसा चंद्राचा तुकडा, हिचा गोरा गोरा मुखडा. या पोरीचा बघण घ्या, बघण घ्या, नवा नवा करा. या पोरीचा बघण घ्या, बघण घ्या, नवा नवा करा.